डिफिकल्टला इझी आणि बोरिंगला इंटरेस्टिंग बनवूया. चला वॉरियर्स, इंग्लिशमधले काही महत्त्वाचे टॉपिक शिकूया. हॅलो वॉरियर्स, मी सुप्रिया आणि तुम्ही पाहताय WARRIOR SUPRIYA YouTube platform, जिथे आपण इंग्लिश इझी करून शिकणार आहोत. सो आजचा जो टॉपिक आहे तो आहे स्पेलिंग एररवरती आधारित. स्पेलिंग जे काही एक्झाममध्ये विचारले जातात, ज्यावेळेला तुम्हाला मिसपेल्ड विचारलं जातं किंवा स्पेलिंगमधला एरर शोधायला विचारला जातो किंवा करेक्ट स्पेलिंग विचारली जाते, आपलं खूप जास्त कन्फ्युजन होतं. सो आज मी काही वर्ड्स घेणार आहे जे हमखासपणे चुकतात किंवा जे लिहिताना आपला 100% कन्फ्युजन होतं. सोबतच ते शब्द कसे लक्षात ठेवायचे याच्या आपल्या काही गावठी ट्रिक्स किंवा जे जनरली मी ज्या पद्धतीने लक्षात ठेवते तुम्हाला इझिली आणि फनी वेमध्ये ते लक्षात ठेवायला इझी जाईल अशा ट्रिक्स मी तुमच्यासोबत share करणार आहे. दुसरा मुद्दा, जर तुम्हाला खरंच इंग्लिशमध्ये ज्यावेळेला आपण स्पेलिंग एरर विचारला जातो त्यावेळेला जर ते सोडवताना किंवा स्पेलिंगमधले एरर चेक करताना जर तुम्हाला प्रॉब्लेम येत असेल तर त्याच्याशी रिलेटेड ट्रिक्स किंवा त्याच्याशी रिलेटेड जे इंग्लिश ग्रामरमधले रूल्स आहेत त्याचे जर व्हिडिओज तुम्हाला पाहिजे असतील तर डेफिनेटली तुम्ही कमेंटमध्ये तसं मला सांगू शकता, मी ते व्हिडिओज घेऊन येण्याचा प्रयत्न करेन. आता आपण स्पेलिंग एरर शिकताना काही स्पेलिंग मी घेतलेले आहेत सिलेक्टिव्ह, जे लिहिताना आपण हमखास चुकतो, एक्झाममध्ये जरी विचारले तरी आपल्याकडून जिथे मिस्टेक होऊ शकते. सो फॉर्मॅट काय असणार आहे, मी पहिल्यांदा तुम्हाला वर्ड दाखवेन, तो इनकरेक्ट कसा लिहिला जातो किंवा आपण तो कसा लिहितो हे मी तुम्हाला दाखवेन आणि तो ॲक्च्युली कसा असतो, सोबतच त्याचं मिनिंग काय आहे हे मी तुमच्यासोबत share करेन. प्रत्येक वर्ड स्क्रीनवरती आल्यानंतर तुम्ही तो वर्ड म्हणजे त्या वर्डमध्ये काय स्पेलिंग मिस्टेक असू शकते हे फाइंड आउट करण्याचा प्रयत्न करा. आणि जर तुम्हाला वाटत असेल की अरे हे स्पेलिंग तर मी अशाच पद्धतीने लिहित आहे किंवा अशाच पद्धतीने लिहितो किंवा लिहिते, तर डेफिनेटली कमेंट बॉक्समध्ये मला तसं सांगा. आता हा एक वर्ड आहे अकोमोडेट. ॲक्च्युली इथे दिलेली स्पेलिंग जी आहे ती रॉंग आहे. मग करेक्ट स्पेलिंग काय असते? ACCOMMODATE. अकोमोडेटमध्ये डबल सी आणि डबल एम असतो. आपण ज्यावेळेला स्पेलिंग एरर शोधतो बऱ्याचदा आपल्याला असं वाटतं की स्पेलिंग एरर फक्त AEIOU हे जे काही आपले 5 वोवेल आहेत याच्यामध्येच असतो, पण असं नाही आहे. डबल लेटर्स जे असतात तिथे तुमची मिस्टेक होऊ शकते. IE आणि EIची जी जोडी आहे तिथे तुमची मिस्टेक होऊ शकते. काही वर्ड्समध्ये डबल एल असतो, काही वर्ड्समध्ये सिंगल एल असतो, तिथे आपलं कन्फ्युजन होऊ शकतं. त्याच्यानंतर बऱ्याचदा आपल्याला डबल ई डबल ओ तर माहिती असतं, पण एखाद्या वर्डमध्ये डबल यू येऊ शकतं का, डबल I येऊ शकतं का, इथे पण आपलं कन्फ्युजन होतं. सो या सगळ्या गोष्टी याच्याशी रिलेटेड असणारे वर्ड्स फक्त आज आपण पाहणार आहोत की कुठला वर्ड तुम्ही चुकीच्या पद्धतीने लिहिता आणि तो करेक्ट कसा असतो. सो अकोमोडेट लिहिताना ACCOMMODATE असा हा वर्ड असतो. अकोमोडेट म्हणजे काय असतं? To have enough space for somebody, something, especially for a certain number of people. तुम्ही अकोमोडेशन हा शब्द ऐकला असेल की जिथे ठराविक लोकांची राहण्याची व्यवस्था केलेली असते. मग अकोमोडेट म्हणजे काय? एक ठराविक लोकांसाठी इनफ अशी स्पेस असायला हवी, तर त्याच्यासाठी अकोमोडेट हा शब्द वापरला जातो. मग आता लक्षात ठेवण्यासाठी तुम्ही लक्षात कसं ठेवू शकता? AC म्हणजे ACची रूम आहे, तिथे कमोड आहे, ठीक आहे, कमोड आहे आणि एट, एट ईटचा पास्ट आहे, तो पास्ट टेन्स आहे, तर तिथे खाण्यासाठी पण जागा आहे, ठीक आहे. सो AC commode eight असं लक्षात ठेवू शकता. आता हा शब्द अशा पद्धतीने का सांगितला? कारण बरेचसे शब्द लक्षात ठेवताना, स्पेलिंग लक्षात ठेवताना ज्यावेळेला आपल्याला प्रॉब्लेम येतो तर आपण त्याला अशा पद्धतीने म्हणजे चंक्समध्ये लक्षात ठेवू शकतो. सो ACच्या रूममध्ये राहण्याची व्यवस्था आहे, सो अकोमोडेशन हा शब्द त्याच्यावरून लक्षात राहील, AC commode eight, ठीक आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट वर्ड आहे डेफिनेटली. डेफिनेटली हा वर्ड मी खूप वेळा वापरते. डेफिनेटलीचं स्पेलिंग तुम्ही डेफिनेटली चुकत असाल. डेफिनेटलीचं spelling DEFINATELY असं नसतं, तर ते असतं DEFINITELY, definitely. जरी आपण डेफिनेटली असं म्हणत असू तरीसुद्धा NI येतं, हे लक्षात ठेवा, ठीक आहे. सो डेफिनेटलीला तुम्ही डेफिनेटली असं म्हणू शकता. म्हणजे ज्यावेळेला एखादं स्पेलिंग लिहायचं असतं तर मी जर समजा म्हणजे जिथे पण अशा पद्धतीने प्रनाऊन्सिएशन वेगळं असतं, स्पेलिंग वेगळं असतं, अशा वेळेला मी ते स्पेलिंग तसेच लक्षात ठेवते. बोलताना प्रॉपरली बोलते, पण जेव्हा लिहायचं असतं त्यावेळेला मनातल्या मनात तो शब्द जसा आपण म्हणजे जसं आपलं मराठी भाषेमध्ये म्हणायला पाहिजे त्या पद्धतीने म्हणतो. सो ते तुम्हाला इझिली लक्षात राहील. डेफिनेटलीचा अर्थ काय होतो? सर्टन किंवा विदाऊट एनी डाऊट, म्हणजे या बाबतीत आपल्याला कुठलाही डाऊट नाही आहे, आपल्याला निश्चितपणे माहिती आहे, that is definitely. Next word आहे सेपरेट. सेपरेटची तर 100% चुकत असाल. SEPERATE. याच्यात चुकीचं काय आहे? सेपरेटची spelling SEPE नसते, ती असते सेपारेट. म्हणजे मी म्हणताना सेपारेटच म्हणते, स्पेलिंग लिहिताना मी तसं म्हणते कारण ती चुकू नये म्हणून. SEPARATE, PA असतं सेपरेटच्या स्पेलिंगमध्ये, SEPARATE असतं. सेपरेट म्हणजे काय असतं? अपार्ट किंवा जे सोबत नाही आहे, not together, ते सेपरेट, वेगळं वेगळं, ठीक आहे. सो सेपरेटची स्पेलिंग सेपारेट म्हणून लक्षात ठेवू शकता किंवा सेपाराटे असं लक्षात ठेवू शकता, सेपराटे, ठीक आहे. नेक्स्ट आहे ब्युटिफुल. इझी आहे, इथे चुकण्यासारखं काही नाही आहे, पण तरीसुद्धा आपण ब्युटीची स्पेलिंग लक्षात ठेवताना BEAUTY अशी लक्षात ठेवतो आणि त्यामुळे आपल्याला असं वाटतं की ब्युटिफुलमध्ये फक्त FUL जोडायचं आहे किंवा बरेच जण FULL सुद्धा जोडतात. सो ब्युटिफुल, आता इथे एक गोष्ट लक्षात घ्या की काही वर्ड्समध्ये त्या वर्डचं एंडिंग हे वायनी होतं, ठीक आहे, पण त्याच्या पुढे जर आपण फुल जोडत असू, सफिक्स जोडत असू फुल, तर या वायचा आय होतो. याच्याशी रिलेटेड रूल जर तुम्हाला पाहिजे असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. नेक्स्ट लेक्चरमध्ये मी याचे रूल्स घेऊन येईन की वायचा आय कधी होतो आणि वाय जसाच्या तसा केव्हा राहतो. ठीक आहे. सो याच्याशी रिलेटेड काही रूल्स आहेत की काही वर्डमध्ये वाय ॲज it is राहील, पण काही वर्ड्समध्ये मात्र वाय हा आयमध्ये कन्वर्ट होईल, तो कधी होतो ते आपण पाहणार आहोत. मग ब्युटिफुलची करेक्ट स्पेलिंग काय आहे? BEAUTIFUL, BEAUTIFUL. स्कूलमध्ये अशीच पाठ केली असेल स्पेलिंग, ती स्पेलिंग अशीच लक्षात ठेवायची. ठीक आहे. ब्युटिफुल म्हणजे काय? Very pretty or attractive. Next word आहे नेसेसरी. नेसेसरी असेल, सक्सेस असेल, हे वर्ड्स असे आहेत जिथे तुम्हाला डबल एस आहे, डबल सी आहे की नक्की काय आहे इथे 100% कन्फ्युजन होतं. ठीक आहे. सो नेसेसरीमध्ये आपण लिहिताना NECESSARY लिहितो. सो डबल सी आणि डबल एस वापरलेला आहे. याच्यातलं कुठलं लेटर नक्की डबल आहे आणि कुठलं लेटर एकदाच आहे ते आपण पाहणार आहोत. NECE असतं, डबल सी नसतं. NECESSARY, double SARY. So नेसेसरीमध्ये तुम्हाला फक्त एकच सी असतो, एकच सी नेसेसरी आहे, एकच सी नेसेसरी आहे. ठीक आहे, म्हणजे एकाच सीची गरज आहे नेसेसरीमध्ये, हे लक्षात ठेवा. नेसेसरी म्हणजे काय? That is needed for a purpose or a reason, म्हणजे एखादी गोष्ट आवश्यक असणे, त्याच्यासाठी आपण नेसेसरी वापरतो. नेक्स्ट आहे बिलीव्ह. बिलीव्ह, रिसीव्ह, कन्सीव्ह हे असे काही वर्ड्स आहेत जिथे तुम्हाला IE आणि EI मध्ये कन्फ्युजन होऊ शकतं. बट बरेच स्टुडंट बिलीव्हला BELIVE, be live असं लिहितात. सो बिलीव्हची एक्झॅक्टली स्पेलिंग काय आहे ते तर आपण पाहणार आहोत, पण जर तुमचं EI आणि IE मध्ये कन्फ्युजन होत असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. जे रूलचं लेक्चर मी घेऊन येईन तिथे आपण EI कधी वापरायचं आणि IE कधी वापरायचं याच्याबद्दलचे पण विथ रूल एक्झाम्पल्ससुद्धा घेणार आहोत. ठीक आहे. सो बिलीव्हचं करेक्ट स्पेलिंग काय असेल? BELIVE, believe. मी लाय नाही बोलत आहे, लाय नाही करत आहे. लाय म्हणजे काय असतं? खोटं बोलणे. ठीक आहे. So believe, trust me, believe me, believe, मी लाय नाही करत आहे, लाय नाही बोलत आहे, म्हणजे खोटं नाही बोलत आहे. ठीक आहे. सो इथे तुम्ही लाय शब्द वापरले त्याच्यावरून तुमच्या लक्षात LIE लक्षात राहील. ठीक आहे. So BLIEVE, believe म्हणजे काय? To feel sure that something is true, काहीतरी खरं आहे, सत्य आहे, याच्यावरती तुमचा विश्वास असणं. नेक्स्ट आहे रेस्टॉरंट. खूप लॅविश वर्ड आहे रेस्टॉरंट, पण स्पेलिंग लिहिताना 100% गडबड होऊ शकते. रेस्टॉरंट काय आहे? RESTARAUNT, हे स्पेलिंग रॉंग आहे. मग रेस्टॉरंटचं स्पेलिंग करेक्ट काय आहे?
RESTAURANT. लक्षात कसं ठेवायचं? Rest or ant. Rest or हिंदीमधला आणि अँट म्हणजे आराम आणि मुंगी. कुठे आहे? रेस्टॉरंटमध्ये. रेस्टॉरंटमध्ये आराम तर आहे पण तिथे मुंगीसुद्धा आहे. Rest or ant, RESTAURANT, restaurant. लक्षात ठेवायला इझी आहे. अशा पद्धतीने स्पेलिंग लक्षात ठेवाल तर स्पेलिंग एररमध्ये पैकीच्या पैकी मार्क्स येतील, कधीही चुकणार नाही. ठीक आहे. So a place where you can buy and eat a meal, त्याला आपण काय म्हणतो? रेस्टॉरंट. रेस्ट ऑर अँट असं लक्षात ठेवायचं आहे. नेक्स्ट आहे बिझनेस. बिझनेस हा वर्ड पण खूप वेळा चुकीचा लिहिला जातो. बिझिनेस असं आपण वाचतो. मग बिझिनेस म्हणता म्हणता आपण BUSY लिहायला जातो किंवा BUSI लिहायला जातो, सॉरी BUIS लिहायला जातो. करेक्ट वर्ड काय असतो बिझनेसचा? BUSINESS. ठीक आहे. Bus in S, bus in S, business. ठीक आहे. BUSINESS म्हणजे काय? Buying and selling as a way of earning money, किंवा त्यालाच कॉमर्स असं सुद्धा आपण म्हणू शकतो. नेक्स्ट वर्ड आहे वायलेट. याच्यात पण खूप जणांचं कन्फ्युजन होतं. वायोलेट हा वर्ड एक्झॅक्टली कसा लिहितात? VOI असतं की VIO, sorry VOI असतं की VIO असतं? तर ज्यावेळेला आपण वायोलेट म्हणतो त्यावेळेला V नंतर आय येतं आणि त्याच्यानंतर O येतं. म्हणजे जिथे पण वोवेल साऊंड जोडून येतात, AEIOU हे पाच अक्षरं जोडून येतात, तिथे 100% कन्फ्युजन ठरलेलं असतं. जसं की आपण याच्यामध्ये पाहतो कॉशियस असे जे वर्ड्स असतात OUS वाले, तिथे पण आपलं कन्फ्युजन होतं. AU वाले वर्ड्स असतील तिथे आपलं कन्फ्युजन होतं. IO वाले वर्ड्स असतील तिथे कन्फ्युजन होतं. IE वाले असतील किंवा EI वाले असतील तिथे आपलं कन्फ्युजन होतं. तर याच्याशी रिलेटेड रूल्स मी तुमच्यासोबत share करेन, बट ऑफकोर्स जर तुम्हाला आवश्यकता असेल तर कमेंटमध्ये तसं सांगा. मग वायलेट काय आहे? VIOLET, VIOLET. Jio जसं लक्षात ठेवता तसं VO लक्षात ठेवा, वायो लक्षात ठेवा, violet, a bluish purple colour, violet colour तुम्हाला माहिती आहे. नेक्स्ट आहे इनकरेक्ट कुठलं स्पेलिंग आहे इथे? व्हॅक्यूम. व्हॅक्यूमचं स्पेलिंग तर मी स्वतः पण चुकीचं लिहित होते. मी लिहायचे VACCUM, vacuum, vacuum क्लीनरमधला vacuum. But इथे ट्विस्ट आहे, व्हॅक्यूमचं जे स्पेलिंग असतं VACUM असतं. म्हणजे एखाद्या स्पेलिंगमध्ये डबल यू पण येऊ शकतं, हेच आपण इमॅजिन करत नाही. आपल्याला असं वाटतं की डबल ओ ठीक आहे, त्याच्यानंतर डबल ई पण ठीक आहे, पण डबल I कधी ऐकलाय का? डबल you तर कधी आलाच नाही वाचनात, बट व्हॅक्यूममध्ये डबल you असतो. ठीक आहे. So a space that is completely empty or empty of all substances, म्हणजे जे आपण निर्वात पोकळी म्हणतो ते असतं व्हॅक्यूम किंवा व्हॅक्यूम क्लीनर हे एक डिव्हाइस पण आहे. सो व्हॅक्यूमची स्पेलिंग इथून पुढे लक्षात ठेवा.
व्हॅक्यूममध्ये डबल यू आहे. ठीक आहे. नेक्स्ट आहे रिसीव, जे मी मगाशीच म्हटलं की I E आणि ई आयमध्ये जर कन्फ्युजन होत असेल तर कमेंटमध्ये सांगा, लेक्चर घेऊन येईन मी. RECIEVE असं रिसीवचं स्पेलिंग इथे दिलं आहे, बट ते असतं कसं? RECEIVE, RECEIVE, receive. Receive म्हणजे काय असतं? To get or accept something that somebody sends or gives to you. कोणीतरी तुम्हाला काहीतरी दिलं तर ते तुम्ही स्वीकारताय, त्याला आपण स्वीकारताय किंवा तुम्हाला ते मिळालं तर त्याला आपण काय म्हणतो? रिसीव. नेक्स्ट आहे ट्वेल्थ. हे तर 100% चुकत असणार, कारण हे माझंच चुकत होतं कधीपर्यंत, म्हणजे ट्वेल्थ झाल्यानंतर पण मला माहीत नव्हतं की ट्वेल्थ कसं लिहितात. ठीक आहे. सो ट्वेल्थचं स्पेलिंग आपण TWELVETH असं लिहितो, कारण आपल्याला माहिती आहे की ज्यावेळेला आपल्याला TH लावायचं तर आपण ॲज it is त्या नंबरचं स्पेलिंग लिहितो आणि TH लावतो. बट ट्वेल्थच्या बाबतीत हे थोडंसं ट्रिकी आहे. ट्वेल्थच्या स्पेलिंगमध्ये F येतं हे मलासुद्धा माहिती नव्हतं. सो तुम्हाला माहिती होतं की नव्हतं हे मला नक्की सांगा कमेंटमध्ये. ट्वेल्थच्या स्पेलिंग TWELFTH असं येतं, TWELFTH twelfth असं हे स्पेलिंग येतं. F येतो ट्वेल्थच्या स्पेलिंगमध्ये. ट्वेल्थ म्हणजे काय असेल? 12वा. ठीक आहे. नेक्स्ट आहे 40. 40चं स्पेलिंग पण खूप ठिकाणी तुम्हाला चुकीचं पाहायला मिळेल. इवन जर अंकलिपी जी आपण लहानपणी अभ्यासलेली आहे किंवा आत्ताची लहान मुलं अभ्यासतात, जर ती स्टँडर्ड प्रकाशनाची नसेल तर तिथे सुद्धा 40ची spelling FOURTY अशी दिलेली असते, बट 40ची spelling FORTY अशी असते, त्याच्यामध्ये यू नसतो. ठीक आहे. FORTY अशी 40ची स्पेलिंग असते. 40 म्हणजे 40 40. नेक्स्ट आहे पॅरलल. पॅरललमध्ये पण कन्फ्युजन होतं, LLEL असेल की LELL असेल. ठीक आहे. सो पॅरललची जी स्पेलिंग असते, पॅरलल म्हणजे काय? समांतर. Parallel, LLEL, LLEL, LLL, शेवटी फक्त एकच एल आहे. पॅरलल म्हणजे अशा दोन समांतर रेषा. जनरली रेषांच्या बाबतीत हे लाईन्सच्या बाबतीत वापरलं जातं, पण जर दोन सिमिलर गोष्टी असतील तर त्याच्यासाठी सुद्धा पॅरलल वापरलं जातं. Similar and happening at the same time, एखादी गोष्ट सिमिलर आहे, सेम टाईमला घडते, तर त्याच्यासाठी सुद्धा पॅरलल वापरला जाईल. किंवा जर दोन लाईन्स असतील अशा ज्या समान डिस्टन्सवरती आहेत तर त्याच्यासाठी सुद्धा पॅरलल हा शब्द वापरला जातो. नेक्स्ट आहे occasion. Again CCSS. Occasion एखादा प्रसंग आहे, एखादी घटना, एखादा काय म्हणतो आपण त्याला, ओकेजनच म्हणूयात. तर ओकेजन त्याच्यासाठी काय वापरलं जातं? CCSS.
OCCASION, double SION नसतं ओकेजनमध्ये, SION असतं, सिंगल एस असतो. ठीक आहे, सिंगल एस असतो ओकेजनमध्ये. A particular time when something happens, एखादी गोष्ट घडत असतानाचा पर्टिक्युलर जो टाईम आहे, स्पेसिफिक जो टाईम आहे, त्याच्यासाठी ओकेजन हा शब्द वापरला जातो. बट याच्यामध्ये डबल एस नाही आहे, ते चुकीचं असेल. ठीक आहे, सो इथे आपण काही शब्द पाहिले जे आपण इनकरेक्ट वेमध्ये लिहितो किंवा प्रोनाऊन्स करतो, ते असताना वेगळे असतात ॲक्च्युली, त्याच्या स्पेलिंगमध्ये आपली मिस्टेक होऊ शकते. सो तुम्हाला याच्यातला कुठला शब्द येत नव्हता, म्हणजे तुम्ही चुकीची स्पेलिंग लिहित होतात, ते मला कमेंटमध्ये सांगणार आहात. प्लस फक्त 15 वर्ड्स होते हे, सो हे 15 वर्ड्स कमेंटमध्ये लिहिण्याचा प्रयत्न करा, कारण एखादा शब्द ज्यावेळेला आपल्या हाताखालून जातो तर तो चुकण्याचे चान्सेस फार कमी होतात, कारण ती स्पेलिंग आपल्या हाताखालून गेलेली असते. त्यामुळे ते स्पेलिंग एकदा लिहून कमेंटमध्ये तुम्ही पाठवू शकता. अँड वन मोर थिंग, जे मी म्हटलं की जर तुम्हाला रूल्स हवे असतील स्पेलिंग एररवरचे, जर तुमचं कन्फ्युजन होत असेल तर डेफिनेटली मला कमेंटमध्ये सांगा, मी ते रूल्स तुमच्यासाठी घेऊन येण्याचा प्रयत्न करेन. तुम्हाला जर या वर्ड्सची PDF हवी असेल तर टेलिग्राम चॅनल वॉरियर ऑफिसरवरतीही तुम्हाला अवेलेबल होईल. WARRIOR SUPRIYA या यूट्यूब चॅनलवरती मी इंग्लिशचे लेक्चर्स रेग्युलरली घेणार आहे. सो तुम्ही जर चॅनलला subscribe केलं नसेल तर subscribe नक्की करा. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला like आणि share नक्की करा. लवकरच भेटूयात पुढच्या लेक्चरमध्ये. Thank you.